नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. मरवडेमध्ये आरबीएन न्यूज मराठीच्या दुसऱ्या दिनदर्शिकेचे प्रकाशन अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता सत्पुरुष सिंहगड महाराज मंदिर, मरवडे येथे सोलापूर विभागाच्या आरबीएन न्यूज मराठी या वृत्तवाहिनीच्या दुसऱ्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. या वृत्तवाहिनीने आतापर्यंत पाच दिवाळी अंक आणि दोन दिनदर्शिका प्रकाशित केलेल्या आहेत. यंदाच्या वर्षी मरोडेमध्ये हा प्रकाशन सोहळा घेऊन ग्रामीण भागातील जनतेपर्यंत ही दिनदर्शिका पोहोचवण्यात येत आहे. या प्रकाशन सोहळ्यात या प्रकाशन सोहळ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष, माजी सरपंच श्री दादासाहेब पवार, डॉक्टर माणिक पवार, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्री गणपती पवार, श्री सुभाष भुसे सर, श्री भारत घुले सर, श्री सुरेश पवार गुरुजी, रामभाऊ पाटील, गणेश पाटील, समाधान जाधव, समाधान आयवळे, गोविंद चौधरी, शिवाजी पवार, नामदेव जाधव, हरिभाऊ जाधव, गोरख गणपाटील, पप्पू ढावरे, दत्ता मासाळ, कुंभार सर, मोहन सरडे, शिवाजी मासाळ, आदिनाथ पवार, बाळासाहेब बनसोडे, चिदानंद येडसे, विकास दुधाळ आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. व तसेच आरबीएन न्यूज मराठीचे संपादक रज्जाकभाई मुजावर, कार्यकारी संपादक राज कुलकर्णी सर, उपसंपादक ऋग्वेद कुलकर्णी हेही उपस्थित होते. या दिनदर्शिकेच्या प्रकाशन प्रसंगी सुरेश पवार गुरुजी काय म्हणतात ते पाहू.
नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन मरवडे गावातील सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सद्गुरू सिंहगड महाराजांच्या मंदिरामध्ये संपन्न होत आहे. आपल्या गाव पांढरीचं ग्रामदैवत असलेल्या या पवित्र ठिकाणी आज ही दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. आरबीएन परिवाराला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं बघितलं तर दिनदर्शिका ही प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये अतिशय महत्वाची मानली जाते. डिसेंबर महिना उजाडला का शनिवारच्या आठवडी बाजारामध्ये काळ निर्णय, महालक्ष्मी अशा दिनदर्शिका घेण्यासाठी आठवड्याच्या बाजाराला येणाऱ्या नागरिकांची नेहमी त्या कॅलेंडरवरती असलेली गर्दी आपण बघत आलोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या व्यक्ती आणि संस्थांच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या दिनदर्शिका प्रकाशित होतात. या दिनदर्शिकांच्या माध्यमातून या फर्मच्या वतीनं दिनदर्शिका ते उद्योग आणि व्यवसायाच्या जाहिरातीच्या अंगाने देखील या दिनदर्शिकेकडे बघितलं जातं. विशेषतः आरबीएन परिवारानं मंगळवेढा तालुक्याबरोबर जत तालुक्यामधल्या अनेक सामाजिक आणि राजकीय घटनाक्रमावरती सातत्यानं योग्य शब्दामध्ये प्रहार करण्याची, भाष्य करण्याची परंपरा जपलेली आहे. आणि सरांचं वास्तव्य जतमध्ये असल्यामुळं तिथल्या सगळ्या राजकीय घडामोडीवरती देखील सातत्यानं ते लक्ष ठेवून असतात. समाजामधल्या व्यंगावरती प्रहार करणं आणि चांगुलपणाचा पुरस्कार करणं या दोन्ही गोष्टी या आरबीएन परिवाराच्या माध्यमातून जपल्या जात आहेत. दिवाळी अंक देखील गेल्या पाच वर्षापासून अतिशय चांगले आणि दर्जेदार निघत आहेत. त्याला जोडून ही दिनदर्शिका प्रकाशित झालेली आहे. तशा पद्धतीनं काल निर्णय घराघरात, काल निर्णय मनामनात ही जशी टॅगलाईन होती तसं आरबीएन परिवार हा घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम या दिनदर्शिकेच्या माध्यमातून निश्चितपणे घडेल. वरच्या ज्या दिनदर्शिका असतात, काल निर्णय महालक्ष्मी, राज्य किंवा देशाच्या पातळीवरच्या काही महत्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद झालेल्या असतात. पण स्थानिक पातळीवरती ज्या वेळेला एखादी दिनदर्शिका अशा पद्धतीनं प्रकाशित होते त्यावेळेला या भागामधल्या यात्रा, जत्रा, सण, उत्सव, वेगवेगळ्या क्षेत्रामधले कार्यकर्ते, त्यांचे जन्मदिवस अशा अनेक गोष्टी या ठिकाणी या कॅलेंडरच्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या त्याची माहिती अवगत होते. आणि त्याच्या बरोबरीनं या परिसरामधले उद्योग, व्यवसाय आणि ओळख जाहिरातीच्या रूपानं या ठिकाणी दिली गेलेली आहे. अशी सर्वांग सुंदर आणि परिपूर्ण दिनदर्शिका आरबीएन परिवारानं या ठिकाणी प्रसिद्ध केली. त्याबद्दल आरबीएन परिवाराचे संपादक राजाबाई मुजावर, कार्यकारी संपादक राजेश कुलकर्णी सर, ऋग्वेद या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं आपला आरबीएन परिवार लोकांच्या पर्यंत पोहोचत राहावा अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि मगाशी भुसे सरांनी सांगितलं, घोले सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं जानेवारी महिन्यामध्ये पुढे आठ दहा दिवस जाण्याच्या ऐवजी आपल्याकडे सत्पुरुष सिंहगड महाराजाचा सप्ताह डिसेंबर महिन्यामध्ये होतो. या निमित्तानं आपल्या भागामध्ये सगळे भाविक येत असतात. त्या दिवशी जर प्रकाशन झालं तर ते अधिक लोकांच्या पर्यंत पोहोचतं. प्रिंट मीडियामध्ये आपण बघतो, अंक छापणं सोपं आहे पण अंक वाटणं अवघड आहे, वितरण व्यवस्था अवघड आहे. तसं कॅलेंडर घेऊन माझं कॅलेंडर घ्या म्हणत बसण्यापेक्षा आपल्याला कॅलेंडर त्या सहजपणानं उपलब्ध करून देणं भाविकांना सोपं जाईल, त्याचाही विचार पुढच्या काळामध्ये आपण करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.